तर नमस्कार मंडळी, तर बऱ्याच कस्टमरच्या पण कंप्लेंट येतात आणि आपल्या मित्रांच्या पण कंप्लेंट भरपूर आहेत, रिक्षावाले मित्रांच्या पण, की कस्टमर का म्हणतो, ज्या टायमाला कस्टमर गाडीत बसतो तर कस्टमरला आपण म्हणतो मीटरप्रमाणे, तर कस्टमर गाडीत बसल्यानंतर आपण ज्या टायमाला मीटर टाकतो, उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो मी, आता हे जर आपण मीटर टाकलं, एक मिनिट गाडी चावी चालू करतो, गाडी चावी चालू करतो, एक मिनिट. आता ज्या टायमाला आपण हे मीटर चालू राहते, ज्या टायमाला मीटर आपण असं टाकतो तर इथं किती येते बघा, पंचवीस रुपये येते, आले का नाही, झिरो येते. तर ज्या टायमाला पंचवीस रुपयाचा आकडा येतो तर कस्टमर का म्हणतो तिथं झिरो पाहिजे, पण त्यांना माहीत नसतं की हे पंचवीस रुपये सतराशे ते अठराशे मीटरपर्यंत हे पंचवीस रुपये दाखवते, तिथून पुढं किलोमीटरप्रमाणे सुरू होते. म्हणजे तुम्ही दोन किलोमीटरच्या आसपास कुठेही उतरा तुम्हाला पंचवीस रुपये दाखवते, सतराशे सोळाशेपर्यंत पंचवीसच दाखवते. काय काय कस्टमर म्हणते झिरो करा, अहो ते झिरो करतेच नाही, कारण की ते मीटर आर टी ओने पासिंग केलेलं आहे, त्याला सील पण असतं, तुम्हाला सील हे बघा, हे सील आहे, हे सील काय आम्हाला तोडता येत नाही, कस्टमरला वाटत असेल हे काही ना काही घोळ करतात. हे बघा आहे का ना सील, हे बघा पूर्ण सील आहे आणि हे खोलल्याशिवाय इकडं मध्ये खोलताच येत नाही मीटर. आणि कस्टमर का म्हणतात सेटिंग करतात तुम्ही काही ना काही. हे बघा अहो, इमानदारीने धंदा करतो तो, बाईमानीचा पैसा काय करायचा आम्हाला. हा जर हे सील दिलं ना, कधी पण कस्टमरने चेक केलं पाहिजे की हे सील आहे का, हे सील जर तुटलं असेल किंवा काय छेडछाड असेल तर मीटरमध्ये काहीतरी गोळ आहे हे समजायचं आपण. त्यामुळे हे सील चेक करायचं. हे बघा आर टी ओ दिसतं का तुम्हाला, हे बघा आर टी ओ याचा नंबर आहे खाली पण, हे बघा नंबर दिसतो. आणि कस्टमर म्हणतो डायरेक्ट पंचवीस रुपये का होतात. तर तर मित्रांनो कस्टमरला समजून सांगा की सर हे मीटर आर टी ओनी पास केलेलं आहे, आर टी ओची मान्यता आहे, गव्हर्नमेंटचं मीटर आहे हे, आम्ही काय त्याला छेडछाड केलं नाही. आणि हे मीटर ज्या टायमाला पंचवीस रुपयाचा आकडा पडतो त्या टायमाला हे मीटर दीड किलोमीटरपर्यंत किंवा सोळाशे मीटरपर्यंत हे पंचवीसच रुपये राहते, तिथून पुढं किलोमीटर आणि पैसे चेंज होतात. तर हे कस्टमरला सांगा, कस्टमरला पण कळेल, कारण की बऱ्याच जणांच्या कंप्लेंट लागल्यात हे मीटरप्रमाणे सुरू झाल्यापासून Uberचं. तुम्ही त्यांना समजून सांगा प्रत्येक गोष्ट, तिथून पुढं दर किलोमीटरला तुम्हाला पैसे पडणार. आणि कस्ट कस्टमर का म्हणतो की नाही डायरेक्ट तुम्ही झिरो करा, आणि कस्टमरला सांगा सर हे झिरो होत नाही, असं असं आहे, आणि एवढी रनिंग केल्यानंतर हे ऑटोमॅटिक चेंज होत राहते, म्हटलं तुम्ही चेक करून बघा.
काय काय कस्टमर भेटले मला पण असेच, सर हे झिरो होतं नाही म्हणलं सर ते पंचवीसच राहतं पहिल्यांदा. तर त्यांना समजून सांगायचं काम आपलं असतं. कस्टमरला प्रेमाने सांगा मित्रांनो, कस्टमरला जास्त वाद घालू नका. कस्टमरशी कस्टमरशी जास्त वाद घातले की काय म्हणतात पुन्हा रिक्षावाल्यालाच नाव ठेवतात ते बिनकामाचे. आणि ऑलमोस्ट बरेच कस्टमर रिक्षावाल्याला नाव ठेवतात की रिक्षावाले असे करतात, रिक्षावाले तसेच करतात. नाही, सगळे रिक्षावाले तसे नसतात मित्रांनो, इमानदारीने पण धंदा करते. तर चला मित्रांनो, कस्टमरला मीटरची माहिती द्या आणि कसं मीटर चालतं हे पण त्यांना सांगा. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला मित्रांनो, बाय.